आयोगाचा अहवाल आलेला काय राज्य मागासवर्गीय आयोगाने आज आपला अहवाल या राज्याचे मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना सुपूर्द केला आणि तो सुपूर्द करताना मान्य मुख्यमंत्र्यांनी प्रेसला संबोधित करताना जे वारंवार सांगितलं की बा या अहवालानुसार हा अहवाल आता राज्य मंत्रिमंडळा पुढे जाईल त्याच्यानंतर वीस आणि एकवीस तारखेला विशेष अधिवेशनामध्ये त्याच्यावरती चर्चा होऊन मराठा समाजाला आरक्षण सरकार दे देण्याचा प्रयत्न करेल परंतु परंतु शब्द त्यांनी तीनदा वापरला आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता आम्ही कटिबद्ध आहो आणि ते देऊ अशा प्रकारचं प्रेसला त्यांनी सांगितलं आणि म्हणून ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावण्याची जी भूमिका राज्य सरकारने घेतल्या मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे त्याबद्दल आज तरी मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो आयोगाने सर्वेक्षणाचे किती वेगाने सर्वेक्षण केलं हे देखील सांगितलं ज्या पद्धतीने सर्वेक्षण झालेलं आहे आणि आता कसं आहे की नवीन क संगणकाचा युग आलेला आहे या नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून सरकारने एक महिन्याच्या आत हे सर्व सर्वेक्षण करून अहवालसुद्धा आज राज्य सरकारला सादर केला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आपण करायला पाहिजे परंतु हे करत असताना आपल्या माध्यमातून मी राज्य सरकारला एक निवेदन करतो की ज्याप्रमाणे मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करताना सर्वेक्षण करताना एवढ्या मोठ्या यंत्रणेचा वापर करून अत्यंत कमी कालावधीमध्ये हा अहवाल आपण राज्य मागासवर्गीय आयोगाकडनं पूर्ण करून घेतला त्याच धर्तीवर जी राष्ट्रीय ओबीसी महासंघाची आणि संपूर्ण ओबीसी समाजाची अनेक दिवसापासूनची प्रलंबित मागणी आहे की ओबीसी आणि इतर समाजाची जातन्याय जनगणना करून ती आकडेवारी लवकरात लवकर आपण प्रसिद्ध करावी आज सुद्धा आज याच आपल्या प्र प्रसारमाध्यमाच्या माध्यमातनं मी सरकारला निवेदन करील की सेम याच मशिनरीचा वापर करून एवढ्याच कर्मचाऱ्यांचा वापर करून एक महिन्याच्या आत ओबीसी समाजाची जात जातन्याय जनगणना करून आकडेवारी प्रसिद्ध करावी तुमच्या सांगितल्याप्रमाणे सरकारने ओबीसीतून आर ओबीसीला धक्का लागू देणार नाही असं त्यांनी आश्वासन दिलंय मात्र हा आरक्षण नेमका दिला कसा जाणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं नाही या हे आरक्षण याच्या पूर्वी जे दोनदा राज्य सरकारने प्रयत्न केला होता की पन्नास टक्क्याच्या वर एसीबीसी हा प्रवर्ग तयार करून त्या प्रवर्गांतन मागच्या वेळेस हायकोर्टाने जे बारा आणि तेरा टक्के आरक्षण ऍक्सेप्ट केलं होतं ते बारा आणि तेरा टक्के आरक्षण देण्याचा सरकार प्रयत्न करीत असावा सर्वोच्च न्यायालयाने ज्या त्रुटी दूर केल्या होत्या त्या त्रुटी या राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अहवालामध्ये दूर करण्याचा प्रयत्न केलेला असावा असं आम्हाला वाटतं जरांगे पाटील सांगितल्याप्रमाणे सरकार अधिवेशन घेते काय आव्हान राहत तुमचं त्यांच्या आंदोलनास माझं त्यांच्या आंदोलन एकच आव्हान आहे की जरांगे पाटील साहेब आपल्या प्रकृतीला जपा काय प्रकृती जर सुदृढ राहिली तर आधी आपण समाजासाठी संघर्ष करू शकतो आणि जरांगे पाटलांनी हो जी जी मागणी मांडली सरकारपुढे मांडली त्या सर्वच मागण्या त्यांच्या पूर्ण होत आहे अशा प्रसंगी त्यांनी हे जे आमरण उपोषण आहे हे आमरण उपोषण कुठेतरी थांबवायला पाहिजे जो वि आंदोलनाचे वेगवेगळे मार्ग आहेत आ आमरण उपोषणाचा मार्ग सोडून इतर मार्गाच्या माध्यमातून आपण आंदोलन करून समाजाला न्याय दिला तर नु त्याच्यावर कोणाचाही आक्षेप राहणार नाही रोजच्या घडामोडी पाहण्यासाठी राजकीय दर्शन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाबायला मुळीत विसरू नका